बेस्ट कंपनीच्या ट्रॅमपासून सुरू झालेल्या सेवेपासून दळणवळणाच्या क्षेत्रातील अनेक स्थित्यंतर पाहिली आहेत. गेल्या 75 वर्षांपासून बेस्टचे व्यवस्थापन मुंबई महानगरपालिकेकडे आहे. या काळात या सेवेने अनेक बदल पाहिलेत. मुंबईकरांच्या प्रवासाच्या बदललेल्या गरजा पाहिल्या आणि त्यानुसार स्वतःच्या सेवेतही अनेक बदल केले. घोड्याने ओढणाऱ्या ट्रॅमपासून ते diesel electric hybrid AC bus ते प्रदूषणमुक्त इलेक्ट्रिक बसपर्यंत इतर कोणत्याही वाहतूक संस्थेने दिल्या नसतील इतक्या विविध प्रकारच्या बसेस व तितक्याच प्रकारच्या वाहतूक सेवा बेस्टने मुंबईकरांना आजवर दिल्या. मात्र आता याच बेस्टच्या भवितव्यावर आणि अपुऱ्या सोयीमुळे mumbaikar चिंतित आहेत. आता बेस्टचं खाजगीकरण होणार अशी सुद्धा चर्चा रंगली आहे आणि त्यामुळे गोंधळ उडालाय. नेमकं बेस्टची सुरुवात कधी झाली आणि त्याची सध्याची स्थिती काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. बेस्ट ही मुंबईची दळणवळण व विद्युत सार्वजनिक सेवा पुरवठा कंपनी आहे. बेस्टचा जन्म इसवी सन 1873 मध्ये ट्रॅमवे कंपनीच्या रूपात झाला. आपल्या ट्रॅम गाड्यांना वीज पुरवता यावी म्हणून बेस्टने वाडी बंदर येथे नोव्हेंबर 1905 मध्ये औष्णिक वीज केंद्र स्थापन केले. त्यातूनच पुढे बेस्टवर मुंबईला वीज पुरवठा करण्याची जबाबदारी आली. 1926 पासून बेस्टने बस गाड्या चालवायला सुरुवात केली आणि 1947 मध्ये देश स्वतंत्र होण्याच्या एक आठवडा आधीच बेस्ट मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत आली आणि आता महानगरपालिकेच्या अखत्यारीत असूनही बेस्टचा स्वतंत्र असा कारभार चालतोय. 7 ऑगस्ट 1947च्या दिवशी बेस्ट मुंबई महानगरपालिकेत सामावून घेण्यात आली. कालांतराने बॉम्बेचे मुंबई झाले म्हणून Bombay electric supply and ट्रान्सपोर्टचं नाव बदलून Brihan Mumbai electric supply and transport असे ठेवण्यात आलं. बेस्ट ही देशातील सर्वात मोठी शहर रस्ता वाहतूक कंपनी आहे. बेस्टचा आदर्श घेऊन देशातील अनेक शहरांनी स्थानिक बस सेवा सुरू केली आहे. मात्र वाहतुकीबरोबरच वीज पुरवठा सेवा पुरवणारी बेस्ट ही एकमेव संस्था आहे. मुंबई महानगरपालिकेच्या वार्षिक अर्थसंकल्पाच्या बरोबरीने बेस्टचा वेगळा अर्थसंकल्प मांडला जातो. बेस्ट बस सेवा ही मुंबईकरांच्या जीवनातील एक अविभाज्य भाग म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. एखादी घटना घडली की या बेस्टची चर्चा होते, पण बघता बघता या सेवेने आता तब्बल शतकोत्तर सुवर्ण महोत्सवात प्रवेश केलाय.
बेस्टचा कारभार स्वतंत्र स्वरूपाचा असून मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत असून सुद्धा स्वतंत्र आर्थिक अंदाजपत्रक त्याचा सादर केला जातो. बेस्ट दोन प्रमुख विभागांमध्ये विभागलेली आहे. एक म्हणजे परिवहन म्हणजेच bus सेवा आणि दुसरी म्हणजे विद्युत पुरवठा. यातील विद्युत विभाग नेहमीच नफ्यात राहिला असून पूर्वी त्याच नफ्यावर bus सेवा चालवली जात होती. मात्र वीज नियामक आयोगाच्या नवीन नियमांनुसार विद्युत विभागाचा नफा परिवहन विभागाला वापरता येणार नाही अशी अट घालण्यात आली. यामुळे bus विभागाची आर्थिक तूट झपाट्याने वाढली. सध्या बेस्टचा एकूण तोटा 8,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त झालाय. केवळ चालू आर्थिक वर्षातला जो तोटा आहे तो 2,000 कोटींपेक्षा जास्त असल्याची गोष्ट समोर येते. सध्या बेस्टच्या बसेसची संख्या आणि खाजगीकरण याबाबत बोलायचं झालं तर मुंबईसारख्या प्रचंड लोकसंख्या असलेल्या शहरात सार्वजनिक वाहतुकीचा मजबूत आणि विश्वासार्ह पर्याय आवश्यक आहे. मात्र आज बेस्टकडे स्वमालकीच्या केवळ 1061 bus गाड्या म्हणजे एकूण गरजेपैकी फक्त 33% bus शिल्लक आहेत. त्यापैकी देखील फक्त 700 bus चांगल्या स्थितीत आहेत. उर्वरित सेवा 2200 कंत्राटी bus गाड्यांवर चालतात. मागील 5 वर्षांमध्ये 2160 bus स्क्रॅपमध्ये टाकण्यात आल्या. गेल्या वर्षभरात बेस्टने केवळ 34 नव्या bus खरेदी केल्या आहेत. तर आता बेस्टसाठी कोणत्या कंत्राटी पद्धतीचे धोके निर्माण झालेत? तर सध्या बेस्ट अनेक खाजगी कंपन्यांच्या जसं की हंसा, डागा, वोल्ट्रा, MT यांच्या माध्यमातून bus सेवा पुरवतात. या कंपन्यांकडील बसेस, चालक, कंडक्टर हे सर्व कंत्राटी असून त्यांना कामावर ठेवण्यापूर्वी प्रशिक्षण दिलं जातं. मात्र या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतन व सुविधांबाबत वारंवार आंदोलनं केली जातात आणि बेस्ट प्रशासन हे नेहमीच ते आमचे कर्मचारी नाहीत असे सांगून ते हात झटकतात. बेस्ट सेवेला असलेले धोके आणि आव्हानं दिवसेंदिवस वाढताना दिसून येत आहेत. जसं की तुटीचं अर्थकारण म्हणजेच विद्युत विभागाचा नफा वापरता न आल्यामुळे bus विभागावर आर्थिक भार प्रचंड वाढलाय. त्यानंतर खाजगीकरणाची टांगती तलवार तर आहेच. स्वतःच्या मालकीच्या बसेस कमी होत चालल्या असून खाजगी कंपन्यांच्या माध्यमातून सेवा चालवण्याकडे कल वाढलाय. कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुद्धा आहेत. ग्रॅच्युइटी, पगारवाढ, भविष्य निर्वाह निधी या मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचं प्रमाण वाढले. याशिवाय प्रवाशांची घट हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. बेस्टमध्ये मागील 15 वर्षांमध्ये रोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या 9 लाखांनी घटली आहे.
तर बेस्टच्या बसचा अपघात आणि बसची देखभाल यांविषयी बोलायचं झालं तर कंत्राटी बसेस आणि त्यांच्या चालकांमुळे अपघातांच्या घटना सुद्धा वाढल्याचं दिसून येते. मुंबईकरांची वाढती मागणी काय आहे? तर मुंबईतील अनेक प्रवासी आणि कर्मचारी संघटनांचा आग्रह आहे की बेस्ट सेवा पुन्हा पूर्वीप्रमाणे पूर्णतः महानगरपालिकेकडून चालवण्यात यावी. यामध्ये सर्व बसेस या स्वमालकीच्या असल्या पाहिजेत असा आग्रह धरला जातोय. तर सर्व कर्मचारी महानगरपालिकेच्या नियमांनुसार कायमस्वरूपी असावे, कंत्राटी पद्धती रद्द करण्यात यावी. तसेच मुंबई महानगरपालिकेने बेस्टला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली जाते. तर यातून भविष्याचा मार्ग कोणता दिसून येतोय? तर बेस्टचं भविष्य हे पूर्णपणे मुंबई महानगरपालिका आणि राज्य सरकारच्या धोरणांवर अवलंबून आहे. जर योग्य पावलं उचलली नाही तर ही ऐतिहासिक व अनोखी सेवा बंद होण्याच्या मार्गावर जाईल, याची भीती mumbaikar व्यक्त करत आहेत. एकूणच काय तर मुंबईच्या दैनंदिन जीवनात अनमोल स्थान असलेल्या या सेवेला पुनर्जीवित करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेणे आणि सार्वजनिक हित जपणे अत्यावश्यक आहे. तर बेस्टचं आता खाजगीकरण होताना आपल्याला पाहायला मिळतं. अनेक जणांना कंत्राटी म्हणून कंत्राट पद्धतीने नोकरीवर सुद्धा घेतलं जातंय. बेरोजगारीचा प्रश्न वाढताना दिसतोय, त्याच्यामुळे रोजगार मिळावा यासाठी अनेक जण कॉन्ट्रॅक्टवर ही नोकरी सुद्धा स्वीकारतात. पण जर कुठला अपघात झाला तर मात्र बेस्टकडून त्या कर्मचाऱ्याची जबाबदारी झटकण्यात येते. तर असं सगळं चित्र असताना आता कुठेतरी बेस्टची सेवा हिचं जे खाजगीकरण होत चाललंय हे कुठेतरी थांबवलं पाहिजे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.